ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. चांदवड मनमाड शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं मोठी कारवाई करत विविध ठिकाणांवरून चोरलेल्या तब्बल पंचवीस मोटरसायकलींसह दोन चोरट्यांना अटक केली आहे. या कारवाईमध्ये सुमारे साडेसात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शोध घेत असताना चांदवड रोड परिसरामध्ये एका संशयित इसमाला होंडा शाईन कंपनीची विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल घेऊन फिरताना पोलिसांनी अडवलं. त्यानं सुरुवातीला उडवाउडीची उत्तरे दिली, त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली. यावेळी त्याने त्याची ओळख आकाश सुभाष राऊत अशी सांगितली आहे. तपासाअंती त्यानं पोलिसांना सांगितलं की त्याच्याकडे इतरही चोरीच्या मोटरसायकली आहेत. त्यानं त्या आपल्या साथीदार शुभम विशाल झालटे याच्या मदतीनं चोरल्या आहेत. या दोघांनी मिळून मनमाड, चांदवड तसेच लासलगाव, जायखेडा, येवला, नांदगाव, धुळे आदी भागांमधनं मोटरसायकली चोरल्या होत्या. पोलिसांनी या दोघांना घेऊन विविध ठिकाणी जाऊन पंचांच्या समक्ष तपास केला असता मनमाड, सटाणा, जायखेडा, मालेगाव, चाळीसगाव, कोपरगाव, पुलतांबा अशा ठिकाणी मोटरसायकली लपवून ठेवलेल्या आढळून आल्या आहेत. सर्व पंचवीस मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत.
गाड्या रिक रिकवर झाल्या आज, त्याबद्दल काय सांगाल?
मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मनमाड रे पोली रेल्वे स्टेशन हे सर्वात मोठं जंक्शन आहे. त्याच्यामुळं बाहेरील लोकांचा क्राऊडचं येणं जाणं चालू असतं चोवीस तास. याच्यामुळे या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी मोठ्या प्रमाणात व्हायची. आम्हाला आत्तापर्यंत याच्यामध्ये वारंवार प्रयत्न करून यश मिळालं नव्हतं, पण मागच्या चार पाच दिवशी चार पाच दिवसापूर्वी आम्हाला एक आरोपी मोटरसायकल काढून जात असताना तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याला उचलल्यानंतर त्याच्यासोबत शुभम झालटे म्हणून जो सध्या नाशिकला राहतो पण आहे मनमाडचा, ते दोन्ही आरोपी आगा आकाश सुभाष राऊत आणि शुभम विशालदीप झालटे असे हे दोघं आहेत. दोघं रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि दोघांकडून जवळपास वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून उचललेल्या गाड्या त्या मनमाड येथे, नामपूर, मालेगाव आणि जायखेडा या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आणि कोपरगाव या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून ह्या सर्व गाड्या रिकवर झालेल्या आहेत. आतापर्यंत पंचवीस गाड्या आम्हाला रिकवर करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. तीन दिवसाची पी सी होती पोलीस कस्टडी रिमांड. आज परत आम्ही पोलीस कस्टडी रिमांडसाठी मान्य न्यायालयाला विनंती करणार आहोत. बऱ्याच दिवसानंतर यश मिळालेलं आहे. एका हेडखालीच आम्हाला त्या बाबत मिळत नव्हतं, पण ते आता सध्या आम्हाला मिळालेलं आहे आणि पंचवीस गाड्या आम्ही चोरलेल्या गाड्या रिकवर करण्यामध्ये यशस्वी झालो. याच्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू सर, तसेच आमचे S D P O Bajirao Mahajan sir यांचे मार्गदर्शन लाभलं. तसेच माझी सर्व टीम, माझे सर्व ज्युनियर दुय्यम अधिकारी आणि डी बीचा स्टाफ, तसेच बीटचे अंमलदार सर्वांनी मिळून एकत्रित मेहनत केली आणि यश मिळालेलं आहे.
सर, यामध्ये अजून.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.